जुन्नर तालुक्यातील पिंपरी पेंढार गावची यात्रा उत्साहात पार पडली. पिंपरी पेंढार येथील श्री मळगंगा माता आणि मुक्ताई माता यात्रा कोरोनामुळे गेली 2 वर्ष साजरी करता आली नाही. यावर्षी 25 एप्रिल आणि 26 एप्रिल रोजी यात्रा मोठ्या उत्साहात पार पडत आहे. बैलगाडा यात्रेसाठी सगळ्या नियमांचे पालन होण्यासाठी यावर्षी फॉरेस्टमध्ये नवीन घाट बांधून मोठ्या उत्साहात बैलगाडा शर्यत पार पडली. यात घाटाचा राजाचा किताब कोंडीभाऊ फापाळे यांच्या बारीने 11.40 सेकंदात पार करून मिळवला, तर फायनलमध्ये उद्योजक किशोर शेठ दांगट यांच्या बारीने 11.93 सेकंदामध्ये पार करून पहिले नंबरचे बक्षीस आणि चषक पटकावला. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी, पाहूयात. सकाळी देवीच्या मंदिरामध्ये मांडव डहाळे, त्यानंतर सरपंच रोहिदास वेठेकर, उपसरपंच अमोल वंडेकर, बैलगाडा यात्रा कमिटी अध्यक्ष संकेत विधाटे, संतोष दुर्गुडे, मधुकर वेठेकर, उल्हास वेठेकर, किसन यादव, गोरक्ष वाकचौरे या मान्यवरांच्या हस्ते घाटाची पूजा करून बरोबर 9 वाजता बैलगाडा शर्यतीस प्रारंभ करण्यात आला. आज जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी घाटामध्ये येऊन शुभेच्छा दिल्या आणि घाटामध्ये पुढील वर्षी दोन्ही बाजूने स्टेज बांधून देणार असल्याची घोषणा केली. या शर्यतीसाठी पहिल्या क्रमांकासाठी रोख 75,000 रुपये आणि चषक कैलासवासी केरुशेठ कोंडाजी वेठेकर यांच्या स्मरणार्थ रोहिदास वेठेकर यांचे आणि गोरक्ष बबन वाकचौरे यांचे तर्फे देण्यात आले. द्वितीय क्रमांक 51,000 रुपयाचे रोख किशोर शेठ दांगट आणि प्रफुल्ल शेठ इथापे यांच्याकडून पारितोषिक देण्यात आले. तर तृतीय क्रमांकाचे पारितोषिक 41,000 रुपये रोख उपसरपंच अमोल शेठ वंडेकर आणि माजी उपसरपंच पिंपरी पेंढार यांच्यातर्फे देण्यात आले. चतुर्थ क्रमांकाचे पारितोषिक 25,001 रुपयाचे बाळासाहेब सावंत, रामदास दुर्गुडे यांच्यातर्फे देण्यात आले. तसेच फळीफोड करणाऱ्या आणि घाटाचा राजा आकर्षक बारी, फायनल बारीसाठीही रोख बक्षिसे तसेच आकर्षक चषक ठेवण्यात आले होते. फायनलमध्ये 12 सेकंदात एकूण 11 बाऱ्या आल्या होत्या. त्यातील 8 बाऱ्या फायनलसाठी घाटात उतरल्या. यात बाजी मारली किशोर शेठ दांगट यांच्या बारीने. बैलगाडा घाटात सुरेख सूत्रसंचालन अनुभव सम्राट मधुकर अण्णा जाधव यांनी करून रंगत आणली, तर टाइम मास्टरचे काम जनार्दन मास्तर कुटे यांनी, तर निशांचे काम दिलीप वेठेकर यांनी चोख बजावले. गावातील सर्वच मंदिरांवरती विद्युत रोषणाई करण्यात आली होती. सायंकाळी शेरणी प्रसाद काठी पालखी, दारुकाम, आतिषबाजी झाली. कोरोनानंतर 2 वर्षानंतर यात्रा उत्सव होत असल्याने खेळणी दुकाने आणि खाद्यपदार्थांची दुकाने थाटली होती. जिलेबी, भजी यावरती यात्राप्रेमींनी ताव मारला. रात्री 11 ते 3 वाजेपर्यंत सिनेस्टार मास्टर किरण कुमार ढवळपुरीकर यांचा रंगीत संगीत तमाशा बारी मोठ्या उत्साहात पार पडली. दुसऱ्या दिवशी सकाळी हजेरी आणि दुपारी कुस्त्यांचा जंगी आखाडा पार पडणार आहे.